कधीकधी असं वाटतं का की आपण एका मोठ्या समुद्रात आहोत आणि आपली नाव कुठल्याही दिशेशिवाय भरकटत चालली आहे, नक्की कुठे जायचंय हेच कळत नाहीये? तर आज आपण रॉबर्ट ग्रीन यांच्या दृष्टिकोनातून आपलं आयुष्याचे कार्य कसं शोधायचं याचा एक स्पष्ट मार्ग समजून घेणार आहोत. चला सुरुवात करूया.
आयुष्यात अनेकदा अशी परिस्थिती येते नाही का, जेव्हा आपण एका अशा वळणावर उभे असतो जिथे पुढे अनेक रस्ते दिसतात, पण आपल्यासाठी नक्की योग्य मार्ग कोणता हे समजत नाही. हे अगदी समुद्रात होकायंत्राशिवाय हरवल्यासारखं वाटतं, सगळं काही गोंधळलेलं.
या समस्येवर रॉबर्ट ग्रीन एक जबरदस्त उपाय सांगतात, तो म्हणजे आपलं आयुष्याचं कार्य शोधणं. आता हे आयुष्याचं कार्य म्हणजे काय? तर हे एका आतल्या रडारसारखं आहे. एकदा का ते सापडलं की आयुष्याला एक स्पष्ट दिशा मिळते, सगळी ऊर्जा एकाच ठिकाणी केंद्रित होते आणि मग प्रत्येक दिवस अधिक अर्थपूर्ण आणि रोमांचक वाटू लागतो.
पण हा आतला होकायंत्र शोधणं इतकं महत्त्वाचं का आहे? याचं उत्तर दडलंय माणूस म्हणून आपल्या अस्तित्वाच्या एका मूलभूत समस्येमध्ये. म्हणजे बघा, प्राण्यांप्रमाणे आपल्याला जन्मताच कोणतीही ठरलेली दिशा मिळत नाही.
आपल्याला आपला मार्ग स्वतःच शोधावा लागतो. प्रत्येक क्षणी आपल्यासमोर असंख्य पर्याय असतात, असंख्य निर्णय घ्यावे लागतात आणि या पर्यायांच्या गर्दीत गोंधळ उडतो, कधीकधी तर भीतीही वाटते.
मग आता प्रश्न येतो की या गोंधळातून मार्ग कसा काढायचा? रॉबर्ट ग्रीन यांच्या मते याचं उत्तर आपल्या भूतकाळात दडलंय, विशेषतः आपल्या लहानपणीच्या आठवणींमध्ये. इथे रॉबर्ट ग्रीन एका खूप महत्त्वाच्या गोष्टीची आठवण करून देतात. ते म्हणतात, प्रत्येक जण अद्वितीय आहे. आपला DNA, आपले अनुभव, आपलं अस्तित्व, या जगात आपल्यासारखं दुसरं कोणीही नाही. आणि हीच गोष्ट, हीच आपली एकमेव ओळख, आपली सर्वात मोठी ताकद आहे. साधारणपणे लहानपणी जेव्हा आपण 4-5 वर्षांचे असतो, तेव्हा आपल्या मनात काही अंतःप्रेरणेचे आवाज असतात. हे आवाज आपल्याला आतून सांगतात की आपल्याला खऱ्या अर्थाने काय आवडतं, कशात रस वाटतो. हे आवाज पूर्णपणे नैसर्गिक असतात, बाहेरील जगाच्या कोणत्याही प्रभावापासून मुक्त.
हे आवाज कसे काम करतात याची काही उत्तम उदाहरणं आहेत. बघा, आईन्स्टाईन यांना लहानपणी एक होकायंत्र मिळालं आणि ते अक्षरशः वेडे झाले या कल्पनेने की काहीतरी अदृश्य शक्ती या सुईला हलवत आहे. स्टीव्ह जॉब्स तांत्रिक उपकरणांच्या आकर्षक डिझाईनकडे संमोहित झाल्यासारखे बघत राहायचे आणि स्वतः रॉबर्ट ग्रीन यांना शब्दांमध्ये, अक्षरांमध्ये विलक्षण रस होता. पण जसजसं वय वाढत जातं तसतसा हा आतला आवाज हळूहळू कमी होऊ लागतो, कारण त्याचा सामना होतो बाहेरील जगाच्या आवाजाशी, म्हणजे सामाजिक दबावाशी.
आणि इथेच खरा संघर्ष सुरू होतो. एका बाजूला आपल्या नैसर्गिक इच्छा, आपली आवड असते, तर दुसऱ्या बाजूला पालक, शिक्षक आणि समाजाच्या अपेक्षांचा प्रचंड दबाव असतो. या बाहेरील आवाजाच्या गोंधळात आपला खरा आतला आवाज अनेकदा दबून जातो.
आणि याचं एक मोठं नुकसान होतं. जेव्हा आपण आपल्या आतल्या आवाजाकडे दुर्लक्ष करून एखादं काम करतो, तेव्हा आपण त्या कामापासून भावनिकरित्या जोडलेले नसतो. आणि जेव्हा भावनिक जोड नसते, तेव्हा आपला मेंदू खूप हळू शिकतो. याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे स्वतः रॉबर्ट ग्रीन. म्हणतात की कॉलेजमध्ये 4 वर्ष शिकूनही त्यांना फ्रेंच नीट बोलता आली नाही, पण पॅरिसमध्ये असताना आपल्या प्रेयसीसाठी ते एका महिन्यात त्यापेक्षा जास्त शिकले, कारण तिथे भावनिक जोड होती.
बरं, एकदा का आपल्याला आपला उद्देश किंवा आयुष्याचं कार्य सापडलं की त्याचा वापर या जगात प्रभावीपणे कसा करायचा हे पाहणं महत्त्वाचं आहे.
आता शक्ती हा शब्द ऐकून गोंधळायला नको. इथे शक्तीचा अर्थ कोणावर तरी जबरदस्ती करणे असा नाही, तर शक्ती म्हणजे आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीवर थोडं नियंत्रण मिळवण्याची आणि लोकांना सकारात्मकपणे प्रभावित करण्याची क्षमता. आणि ही क्षमता स्पष्ट उद्देशातूनच येते.
आणि हा प्रवास साधारणपणे चार टप्प्यांमधून जातो. सगळ्यात आधी आपल्या मूळ उद्देशाशी पुन्हा जोडलं जाणं. यातून आयुष्याला एक स्पष्ट दिशा मिळते. ही दिशा मिळाल्यावर भावनिक ऊर्जा योग्य ठिकाणी वापरली जाते आणि शेवटी यामुळे नातेसंबंध अधिक चांगल्या आणि प्रामाणिकपणे हाताळता येतात.
पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, हा प्रवास अजिबात सोपा नाही. यातला सगळ्यात मोठा अडथळा म्हणजे चिंता. पण रॉबर्ट ग्रीन यांच्या मते चिंता ही शत्रू नाहीये, उलट ती एक महत्त्वाचं साधन आहे. ग्रीन स्वतः कबूल करतात की कोणतंही मोठं, अर्थपूर्ण काम करताना प्रचंड वेदना आणि संघर्ष असतो. त्यांचं हे वाक्य आपल्याला सांगतं की उद्देशाच्या मार्गावर चालताना चिंता आणि त्रास होणं हे अगदी सामान्य आहे, ते प्रक्रियेचाच एक भाग आहे. त्यामुळे चिंतेला घाबरून पाहण्यापेक्षा तिच्याकडे एका सिग्नलसारखं पाहायला हवं. चिंता आपल्याला सांगत असते की थांबा, इथे काहीतरी अडचण आहे आणि त्यावर अधिक खोलवर विचार करण्याची गरज आहे. ती टाळण्याची नाही, तर समजून घेण्याची गोष्ट आहे.
या चिंतेचा सामना करण्याचे दोन मार्ग आहेत. पहिला आहे मृत विचार, म्हणजे सोपा मार्ग निवडून पटकन उत्तर शोधून अस्वस्थता टाळणे. आणि दुसरा आहे जिवंत विचार, म्हणजे चिंतेला स्वीकारून त्यावर चिंतन करून वेळ घेऊन काहीतरी नवीन आणि अस्सल निर्माण करणे.
तर मग या सगळ्या विश्लेषणानंतर एक प्रश्न स्वतःला विचारायला हवा. आपल्या बालपणीचा असा कोणता आवाज होता, अशी कोणती गोष्ट होती जी आतून आकर्षित करायची, पण आज त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होतंय? कारण कदाचित त्याच दबलेल्या आवाजात आपल्या आयुष्याच्या कार्याचं रहस्य दडलेलं असेल.